मानवंदना देण्यासाठी आपल्या शास्त्रीनगर चौकामध्ये महाराष्ट्र राज्य पोलीस मित्र परिवार तसेच येरवडा येरवडा पोलीस चौकी यांच्या माध्यमातून आरोग्य शिबिराचं इथं भाविकांना, भीमसैनिकांना कार्यक्रम केलेला आहे. तर त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. कसा
नमस्कार, मी नूरजा बशीर शेख, संस्थापक अध्यक्ष, पोलीस मित्र मंडळ, महाराष्ट्र राज्य. हे जे कार्यक्रम आहे भीम सैनिकांसाठी, जे आज शौर्य दिनानिमित्त येरवडा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक माननीय रवींद्र शेळके साहेबच्या मार्गदर्शनाखाली आणि आयोजित केलेले आहे. आणि ह्या कार्यक्रमात पोलीस मित्र मंडळचे संस्थापक अध्यक्ष नूरजा बशीर शेख, बशीर अहमद शेख कार्याध्यक्ष, नॅशनल हॉस्पिटलचे डॉक्टर वसीम, डॉक्टर पल्लवी, नुरी लॅबोरेटरीचे मेहर शेख आणि पोलीस मित्र मंडळचे आपले ओम रुनवाल आणि सामाजिक कार्यकर्ते रियाज पठाण हे सगळे उपस्थित राहून जे पण येणारे भीम सैनिक आहेत त्यांचे आम्ही स्वागत केले आणि त्यांना आम्ही मोफत आरोग्य तपासणी केली. शुगर, बीपी आणि जे पण औषधे त्यांना लागत होते ते उपलब्ध करून दिले त्यांना. धन्यवाद.